जय हिंद, वंदे मातरम विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, RRB जे की भरती होणे रेल्वेमध्ये 751 जागांसाठी भरती निघालेली आहे. ठीक आहे, किती? 7,951 जागांसाठी. तर 7,951 जागांसाठी भरती निघाली विद्यार्थी मित्रांनो, त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या जॉबच्या माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन जे गव्हर्नमेंट जॉब असतात त्या गव्हर्नमेंट जॉबबद्दल महत्त्वाची माहिती भेटेल. गव्हर्नमेंट जॉबच्या जागा कधी निघतात तुम्हाला माहिती भेटेल. त्याकरता आपलं चॅनल फक्त सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑन करा. ठीक आहे, बाकी काहीच करू नका. तर मी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची माहिती देणार आहे. हे बघा, रेल्वे भरती आहे. ठीक आहे, अजून तो प्रवेशपत्र यायचं बाकी आहे. तर हे बघा, टोटल जागा आहे 7,951 जागा आहे टोटल. पदं कोणकोणती आहे बघा, 5 पदं आहे या ठिकाणी. क्लिनिकल सुपरवायझर रिसर्च आहे, मेटलर्जिकल सुपरवायझर रिसर्च आहे, या दोघांमिळून 17 जागा आहेत. ठीक आहे, नंतर बघा ज्युनियर इंजिनियर आहे, तिसरी जागा आहे, आणि डेपो मटेरियल सुपरिटेंडंट आणि केमिकल अँड मेटलर्जिकल असिस्टंट. ठीक आहे, संबंधित माहिती आपण माझीडोपरे.com या वेबसाईट सांकेतिक स्थळावरून तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. ठीक आहे, आणि मेहनतसुद्धा वाचेल. तर पद क्रमांक 3, 4, 5 हे जे आहे हे पदसंख्या 7,934 यांच्याकडून बनलेली आहे. ठीक आहे, तर हे बघा, आता आपण यांची बघूया शैक्षणिक पात्रता काय. तर बघा, जे पहिल्या नंबरचं पद आहे यासाठी केमिकल टेक्नॉलॉजी ही पदवी पाहिजे. ठीक आहे, तर केमिकल सुपरवायझरचा फॉर्म भरण्यासाठी तुमच्याजवळ केमिकल टेक्नॉलॉजी ही पदवी पाहिजे त्या विषयात. ठीक आहे, नंतर बघा मेटलर्जिकल सुपरवायझर रिसर्चसाठी मेटलर्जिकल इंजिनिअरिंग झालेली पाहिजे. ठीक आहे, आता बघा इंजिनिअरिंग डिप्लोमा, ठीक आहे, इंजिनिअरिंग डिप्लोमा त्यासाठी बघा या ठिकाणी इंजिनिअरिंग डिप्लोमासाठी कितव्या क्रमांकाचा आहे इंजिनिअरिंग डिप्लोमा मेकॅनिकल इलेक्ट्रिकल. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा पद क्रमांक 3, तिसऱ्या पदामध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून रेल्वे जागा निघालेल्या या ठिकाणी 7,934 एवढ्या जागा निघाल्या. ठीक आहे, ज्युनियर इंजिनियर. ठीक आहे, ज्युनियर इंजिनियर.
ठीक आहे. ते बघा, या ठिकाणी पद क्रमांक 4 व 5 बघा. पाचवं काय, 45% गुणांचं BSc physics किंवा केमिस्ट्रीमध्ये झाले पाहिजे. पद क्रमांक 4 कोणत्याही विषयात इंग्रजी किंवा डिप्लोमा. येथे बघा, हे 4 नंबरचं आहे ना, सुपरिटेंडेंट कोणत्या विषयात हे पाहिजे, डिप्लोमा किंवा पदवी. आणि केमिकल अँड मेटलर्जीमध्ये 5व्या क्रमांक पदामध्ये फिजिक्स किंवा केमिस्ट्री झालेलं पाहिजे. ते बघा, अशा प्रकारची माहिती आपण आज बघितलेली आहे. तर हे बघा, नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत आहे या ठिकाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, संबंधित माहिती आपण माझी नोकरी या सांकेतिक स्थळावरून आणि यावरून घेत आहोत. ठीक आहे. तर हे बघा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. आता महत्त्वाच्या तारखा बघा, शेवटची तारीख कधी आहे, 29 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. याच्या आधी फॉर्म भरून टाका. ठीक आहे. आणि या फॉर्मची लिंक मी तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ठीक आहे. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत आहे. ठीक आहे. आणि 1 जानेवारी 2025 रोजी तुमचं वय 18 ते 36 वर्षाच्या मध्ये पाहिजे. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.